सर्व मंगल्य मंगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तो ते नमस्कार मंडळी तर आज मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटचा गुरुवार आहे तसेच हा चौथा गुरुवार असणार आहे या दिवशी महालक्ष्मीची जर कथा ऐकली तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा कमेंटमध्ये दे ओम महालक्ष्मी मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल श्री कृपा आपल्यावरती व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे श्री महालक्ष्मी देवीची कथा गुरुवारची कहाणी श्री गणेशाय मह श्री महालक्ष्मी देवे मह सुजन हो एका श्री देवी महालक्ष्मीची कहाणी ही कहाणी आहे द्वारपार युगातील सौराष्ट्र देशातील त्या सौराष्ट्र देशात एक भदश्रवा नावाचा राजा राज्य करत होता तो राजा पराक्रमी प्रजादक्ष आणि धार्मिक होता त्या राजाच्या राणीचं नाव ना होतं सूरजचंद्रिका ती अत्यंत सुंदर रूपवान होती तिला आपल्या श्रीमंतीचा आणि रूपाचा मोठा गर्व होता मागील जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती तिचे तिच्या नवऱ्याशी नेहमी भांडण होत एक असे एकदा असेच झाले ती त्या भांडणास कंटाळली आणि रागारागाने घर सोडून बाहेर पडली ती राणावनात फिरत असताना तिला काही सुवासने एक पूजा करत असताना दिसल्या तिने पुढे होऊन त्यांच्याकडे त्या पूजेची चौकशी केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मीचे पूजा व्रत आहे तिने त्यांच्याकडून त्या देवीच्या व्रताची संपूर्ण माहिती घेतली पुढे ती मोठ्या भक्ती भावनेने ते व्रत करू लागली त्या व्रताच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य दूर झाले कालांतराने ती वैश्यश्री मरण पावली तीच पुढे राजघराण्यात जन्म पावले तिचा बदशा राजाशी विवाह झाला ती राणी झाली त्या दोघांना सात पुत्र आणि एक सुंदरशी कन्या झाली त्या कन्याचे नाव होते श्यामबाला एकदा काय झाले देवीच्या मनात आले की आपण सूरजचंद्रिका राणी जाऊन भेटावे भी। तिला आपली ओळख पडते का ते पहावे मग देवीनं काय केलं एक म्हातारीचं रूप घेतलं फाटकं लुगडं नेसली माथी मळवट भरला हाती एक काठी घेतली मतारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच झाली म्हातारीने आवाज दिला आहे का कोणी मला कोणी घास देईल का मतारीचे ते बोलणे ऐकून एक दासी धावत पुढे आली तिने मोठ्या विनयाने त्या म्हातारीस विचारले अहो आजीबाई कोण तुम्ही इथं कशाला आणि कोणाकडे आलात तुमचं काय काम आहे तुम्ही कुठून आला तुमचे नाव काय त्यावर मधून मधून खोकत खोकत म्हातारी त्या दासीला म्हणाले अगं माझं नाव कमला मी द्वारकेहून आले आहे तुझ्या सूरजचंद्रिका राणीस भेटायला कुठे आहे ती राणी तेव्हा ती दासी हलक्याच आवाजात म्हणाली आजी राणीसाहेब आता त्यांच्या महलात आहेत मैत्रिणीशी गप्पा गोष्टी करत आहेत त्यांनी जर तुला इथे या अशा अवतारात पाहिले तर त्या तुला रागवतील तुला उनं धुनं बोलतील आपल्या मैत्रिणींच्या समोर तुझं अपमान करतील त्यापेक्षा तू असं कर आपले एका आडवशाला बस त्यांच्या मैत्रिणी गेल्या की मी तू आल्याची वार्ता राणी साहेबांना देते दासींचे ते बोलणे ऐकून म्हातारीस राग आला ती रागारागानं म्हणू लागली अगंही तुझी राणी आता धनसंपत्तीने रूपानं गर्विष्ट झाली आहे ती आज राणी झाली आहे खरी पण मागच्या जन्मी ती एक दरिद्रीच स्त्री होती त्या ती जन्मात तिने माझे श्रीलक्ष्मी व्रत केलं म्हणून तिला या जन्मी हे राजवैभव प्राप्त झाले आहे पण ती मात्र आता गर्विष्ट उन्मत झाली आहे तिला याचा परिणाम भोगावा लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणून ती म्हातारी तावा तावानं निघाली तेव्हा दासी घाबरली तिने म्हातारीचे पाय धरले तिला पाणी दिले आणि तिची क्षमा मागितली हात जोडून दासी म्हणाली आजी तू हे व्रत मला सांग मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन मी उतना नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग म्हातारीला त्या दासीची दया आली म्हातारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची सारी माहिती दिली म्हातारी काठी टेकत टेकत परत निघाली तोच भदष्टवा राजाची मुलगी श्यामबालाही तिथे धावत आली तिने दासी व म्हातारीचा संवाद ऐकला होता ती म्हातारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला मोठ्या विनयाने श्यामबाला देवीस म्हणाली आजी रागवू नकोस माझी आई चुकली मी तिच्या वतीने क्षमा मागते आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असली तरी मी तसं करणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही व्रत मोडणार नाही तू मला तुझ्या त्या व्रताची माहिती दे राजकन्या श्यामबाला इचे ते बोलणे ऐकून देवीस तिची दया आली तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि म्हतारी आता परत ना तोच तिथे राणी सूरजचंद्रिकाही आली तिने ते फाटक तुटक नसलेल्या म्हतारीला आपल्या महालाशी पाहिलं ती एकदम तिच्यावर रागावून तिला विचारू लागली कोण ग तू थेडे इथं कशाला आलीस जा इथून नाही तर मी तुला धक्के मारून माझ्या दारातून हकलून देत ते शब्द ऐकून म्हतारी संतापली तिने रागाने आपले डोळे घराघरा फिरवले ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेली सुजन होऊन त्या म्हतारी रूपीदेवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितले ते व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखरच सुखी झाली राजकन्या श्याम हिनेही त्या व्रताचे श्रद्धेने आचरण केले योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने याच्याशी तिचा विवाह झाला ती मोठ्या राजवैभवामध्ये राहू लागली इकडे मात्र देवी लक्ष्मी ही त्या बधश्रवाच्या राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे लवकरच शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केली त्यांचे राज्य बळकावले राजा राणीस आपल्याच राज्यातून परागंधा व्हावे लागले झालेल्या गोष्टीचे राजा भद्रश्रवास खूप वाईट वाटले राणी सूरज चंद्रिकेसही आपण केलेल्या कृतीचा आता पस्तावा होऊ लागला एकेकाळच्या एक राजवैभवात असलेल्या राजा राणी साता राणा भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले असाच काही काळ गेला एक दिवस राजा बदशाच्या मनात आपल्या लेकीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली तो एकटाच पायी चालत चालत तिच्या नगरीत आला दमला भागलेला राजा नदीकाठी विश्रांतीसाठी विसावला राणीच्या एका दासीने त्यास पाहिले त्याच्या आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली मालादार जामयाने त्वरित सासऱ्या सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला राजाचे

तर त्या धनाचे झालेले कोसे होते ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले राणी सूरजचंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अवकृपेची तिच्या शापाचीच ही परिणिती आहे पण काय करणार आणि सूरजचंद्रिकेस आपल्या फुटक्या नशिबावरच हात मारून घेण्याशिवाय उपाय उरला नव्हता राजा भदश्रवा आणि राणी सूरजचंद्रिका यांच्या मागचे दारिद्र्य काही सरत नव्हते एक दिवस आईच्या मनात लेकीच भेटण्याची इच्छा झाली तिच्याही आगमनाची वार्ता ही अशीच एका दासीकडून मिळताच लेख आणि जावा यांनी तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालात आणले ती जेव्हा लेखीकडे आली तेव्हा श्री लक्ष्मी व्रताचरणाच्या प्रभावाने सुख सौक्यात असलेल्या ले आपल्या लेखीस पाहून तिला मोठा आनंद झाला समाधान झाले लेखीने आईस नाहू माकू घातले तिला नूतन वस्त्र अलंकार दिले सुग्रास भोजन दिले दुपारची वेळ झाली श्यामबालेने देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने भोजनास बोलवले पण त्यावेळी चंद्रिका म्हणाली तू माझे डोळे उघडलेस आज तुझा श्री महालक्ष्मी व्रताचा गुरुवार आहे मी तुझी पूजा पाहिली आरती ऐकली आता आज मी ही उपवास करणार आणि माझा सुटलेल्या मोडलेल्या लक्ष्मी व्रताचा वसा पुन्हा जोडणार हे शब्द ऐकून श्याम बालेस तर फार मोठा आनंद झाला महिनाभर तिथेच लिकीकडे राहूनच राणीने ही देवी लक्ष्मीची क्षमा मागून तो लक्ष्मी व्रताचा वसा पूर्ण केला आणि एक दिवस सर्वांचा निरोप घेऊन राणी सुरजचंद्रिका आपल्या घराकडे परत येण्यास निघाली तेव्हा लेख आईस पोहोचवायला तिच्यासोबत माहेरी आली चार दिवस माहेरी राहून सासरी परत आलेल्या श्यामबालेस जेव्हा तिच्या पतीने तू माहेर काय आणले असे विचारले तेव्हा तिने सोबत आणलेला मिठाचा हंडा दाखवला त्यावर मालाधर तिला म्हणाला अगवेळे मीठ कशाला आणले इथे आपल्या राज्यात ही खूप मीठ आहेच की त्यावर हो ना पण हे माझ्या मीठ आहे मीठ हे जीवनाचं अमृत आहे त्याने अन्नाला एक सुंदर गोडीही येते मीठ सेवकाला धन्याशी इमान राखायला शिकवते असं शांबाला म्हणाले मालाधराने तिच्या बोलण्यातील खोच ओळखली आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला आणि असा विचार करत असतानाच एकाएकी मालाधर कसल्याशा निश्चयाने उठला त्याने तातडीने आपल्याकडे घेतले एकांतात त्याच्याशी कसलीशी बोलणी केली आणि सैनिकांच्या हातावर मीट देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले मालाधराने ज्या शत्रूंनी भदश्रवाचे राज्य बळकावले होते त्याच्यावर तीव्र हल्ला केला प्रचंड युद्ध केले सैनिकांनी मिठाचे इमान राखत पराक्रमाची शर्त केली भधश्रवाचे राज्य सोडून ते परत मिळवले मालाधर आणि श्यामबाला त्यांनाही वार्ता मिळताच त्यांनाही मोठा आनंद झाला मालाधराने ते भधष्ट्रवास परत दिले ज्या दिवशी भधष्ट्रवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता राणी सूरजचंद्रिकेने पुनश्च सुरू केलेल्या लक्ष्मीव्रताचा तो शेवटचा गुरुवार होता त्या गुरुवारीच गेलेले राज्य परत मिळाले इतकेच नाही तर देवीच्या वरद कृपेने राजाचे दूरदेशी गेलेले साती पुत्र ही नेमके त्याच दिवशी घरी परत आले सर्वांनाच मोठा आनंद झाला सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे मनोमन कृतज्ञापूरक आभार मानले तिच्या नावाचा जय जयकार केला सुजन हो या श्री महालक्ष्मी व्रताचा महिमा हा असा आहे जो कोणी भक्त भावी हे व्रत निष्ठेने भक्तिभावाने आचरतात त्यांच्यावरती देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने वाचावी ऐकावी म्हणजे त्यांच्या घरात सदैव श्री महालक्ष्मीचे वास्तव्य राहून ते घर सुखसौख्याने भरून जाते अशी होती श्री महालक्ष्मीची कथा एकदा कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम जरूर लिहा आता आपण श्री महालक्ष्मीची आरती म्हणूया श्री महालक्ष्मी आरती जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसि रूपे तु लक्ष्मी जय देवी जय देवी करविरपुरवासिनि सुवर्मुनि माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी दाता, विलादाता सहस्र वदने भूधरण पुरे गुणगाता जय देवी जय देवी जय महालक्ष्मी रूपे तू स्थूल लक्ष्मी मातू लिंग गदा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पियूषरसपाणी करसना सुरंग बसना मृगनैनी शशिधर वदना राजस मदनाची जन्नी जय देव जय देवि जय महालक्ष्मी वसि व्यापक रूपे तु स्थूल लक्ष्मि ताराशक्ति अक्षम्य शिवच क गौरि साङ्ख्य हन्ति प्रकृति निर्गुण निर्धारि गायत्री निज बीजा निगमागमसारि प्रगटे पद्मावती निज धर्मचारि जयदे जय देवि जय महालक्ष्मी वसि व्यापक रूपे तु स्थूल लक्ष्मि अमृत भरिते सरिते अघदूर्ते वारि మారి దుర్గట మరి దుర్ఘటర తి వారి మాయా స్థూల లక్ష్మి చతురానూ కర్మాచా హోళి లీల్యాస్తి మాతే నిధాని చరణి పదసూంక్షా ముక్తర నాగర క్షీర బాళి जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी जय देवी जय देवी तुम्हाला जर ही माता लक्ष्मीची कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद